छत्रपती शिवाजी महाराजांविषयी वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या राहुल सोलापूरकर यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी केली आहे. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना पत्र लिहून त्यांनी कठोर कारवाईची मागणी केली आहे.
महाराज आग्र्याहून सुटले, मिठाईचे पेटरे बिटरे काही नव्हते, चक्क लाच देऊन आलेत महाराज. आणि त्यासाठी किती हुंडा वटवलाय याचे सुद्धा पुरावे आहेत. अगदी औरंगजेबाच्या वजिराला आणि त्याच्या बायकोला सुद्धा लाच दिलेली आहे महाराजांनी. आणि मोहसिन खान का मोईन खान नाव आहे बहुतेक त्याचं, त्याच्याकडनं अधिकृत शिक्क्याचे परवाने घेऊन सगळे बाहेर पडले. स्वामी परमानंद पाच हत्ती घेऊन शेवटचे गेले, त्याच्या परवान्याची खूण सुद्धा आहे अजूनही.
<laughs>
पण गोष्टी रूपात करताना मग ते जरा लोकांना रंजक करून सांगायला लागतं.
My God.
मग ती रंजकता आली की इतिहासाला कुठेतरी थोडासा छेद मिळतो किंवा.
हं, छेद बसतो.
छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राच्या अस्मितेचा अभिमान आहेत. मात्र वारंवार त्यांच्याविषयी अपमानास्पद वक्तव्य करून भावना दुखावण्याचा प्रकार वाढत आहे. अलीकडेच अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्याने मोठा वाद निर्माण झाला आहे. या वक्तव्याचा तीव्र निषेध करत राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडे सोलापूरकर यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. अकोल्यातील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या एकोणचाळीसव्या दीक्षांत समारंभात मिटकरींनी राज्यपालांना पत्र दिले. सोलापूरकर यांनी माफी मागितली असली तरी त्यांना सहज माफ करता येणार नाही, असे मिटकरी म्हणाले. महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांविषयी वारंवार अपमानास्पद वक्तव्ये केली जात आहेत. त्यामुळे यापुढे कुणीही असा अपमान करण्याची हिंमत करू नये यासाठी सरकारने कठोर धोरण आखावे आणि त्याची अंमलबजावणी करावी, अशीही मागणी या पत्रात केली आहे. राज्यपालांसह कृषीमंत्री माणिकराव कोकाटे आणि कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनाही हे निवेदन देण्यात आले आहे. आता सरकार या प्रकरणात कोणती भूमिका घेते याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे.